हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुळशी विवाह चालू आहे. तर माझं राहिलं होतं तुळशीचं म्हणजे लग्न वगैरे, तर मी काही लावत नाही, मला ते जमत नाही काही करायला वगैरे, म्हणजे मी कधी केलं नाही. पण तुळशीची ती पूजा छान करते, म्हणजे तिला नटवणं म्हणा, तिच्या पुढं रांगोळी म्हणा, दिवा म्हणा, हे असं केलंय. खरं सांगते, मी तुळशीचं कधी लग्न वगैरे नाही लावलेलं, पण जिकडे पण कोणी लावत असेल तर तिकडे सहभागी झालेली आहे. म्हणजे मी लग्नाला तिकडे गेले आहे, पण मी अजून तरी माझ्या तुळशीचं लग्न लावलेलं नाही आहे. पण तिची पूजा त्यावेळेस मी छान करते, तर आज पण मी करणार आहे. आजचा दिवस लास्ट आहे, आज पौर्णिमा आहे, आजचा दिवस लास्ट आहे. तर तुम्हाला दाखवते मी माझी तुळशी कशी सजवली आहे, <laughs> कसं डेकोरेशन केलं आहे. आणि आपण जे उलन रंगोली बनवतो ना, त्याचं पण मी त्याच्या पुढे डेकोरेशन केले, ते दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. चला, मी पहिले रेडी होते आणि मग आपण त्या गोष्टी सगळ्या करूया. चला तर हॅलो, अशी रेडी झाली आहे मी. कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. म्हणता तुळशीचं लग्न आहे की माझंच लग्न आहे, कारण की हिरवा चुडा, मंगळसूत्र मोठं, छान असं थोडासा एक्स्ट्रा मेकअप. <laughs> तर असतं ना की आपल्या घरामध्ये लग्न असलं की आपणच जास्त तयार होतो, तसंच माझं काहीसं झालंय. <laughs> तर ही अशी छानशी साडी वेअर केली मी. तर चला आता आपण पूजा वगैरे करून घेऊ. तर आत्तापर्यंत बाकीचे सणवार तर सगळे व्यवस्थित करते मी, पण तुळशीची पूजा करते फक्त, असं लग्न वगैरे काही लावलं नाही. तर मी 2-3 दिवस झाले, मला वाटतं 2-3 दिवस झाले मी हे घेऊन आले होते नगरवरून छान असं तुळस लावण्यासाठी, आणि खूप छान दिसतं ते त्याच्यामध्ये. मला वाटतं काहीतरी 110 रुपयाला तो पॉट घेऊन आले मी. खूप छान आहे आणि नाजूक आहे आणि पाटावर ठेवला आहे, त्याला आतमध्ये एक होल आहे, मस्त माती भरली, त्याच्यातून पाणीसुद्धा थोडं थोडं खाली जातं आणि हे छान दिसतं. तर छोटंसं छानशी पूजा मांडली मी. नेहमी पूजा तुळशीची अशीच करते, लग्न वगैरे काही लावत नाही. तर आज काय झालं, मम्मी पण बोलली होती दुपारी की करायचं आहे का तुला असं पूजा वगैरे मांडायची. तिला बोलले मी हो पूजा वगैरे तर मांडते, छान करते, सगळं आवरते, मी स्वतः पण आवरलं आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते मी कसं करते. तर नाजूक असं इथं छोटंसं म्हणजे छोटाच पाट आणि छोटंसंच असं तुळशीचं आहे माझं, जास्त काही मोठं नाही आहे. आणि माझ्याकडं फुलं होती, तर मग म्हटलं चला त्या फुलांचं डेकोरेशन करूया पाटावरती. छान असं फुलांचं छानसं डेकोरेशन केलं. आणि नंतर मग खालच्या साईडने तर रांगोळी पण काढू शकतो, पण झालं असं की आपल्याकडं तर तुम्हाला माहीतच आहे उलनपासून खूप साऱ्या रांगोळ्या आहेत. तर मग पाटाभोवतीचीच आत्ताचा व्हिडिओ टाकला होता. पाटाभोवतीचा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये म्हणा किंवा इतर काही पूजा असतात त्यावेळेस आपल्याला रांगोळी लागतीच ना पाटाभोवती काढण्यासाठी. पण माझ्याकडे एवढा छान ऑप्शन आहे तर म्हटलं चला माझ्याच घरच्या तुळशीच्या पूजेसाठी आणि लग्न का म्हणा ना त्याच्यासाठीच मी जी बनवली आहे आत्ताचा जो तो यूट्यूबवर अपलोड केलेला आहे पहा, तर तेच मस्त डेकोरेशनसाठी खाली ठेवूया म्हटलं आणि वरती फुलांचं करूया. तर असं पाटावरती छान असे फुलं वगैरे मांडून घेतले आणि त्याच्यानंतर थोडेफार उरले होते तर मग ते काय एवढे व्यवस्थित नव्हते, मग मी तेच पाहत होते, म्हटलं चांगले चांगले घेऊ, बाकीचे टाकून देते. खराब खराब फुलं सुकले सुकलेले आणि किती फ्रेश आणले ना त्याच्यामध्ये थोडे का होईना खराब असतातच. नंतर मग छान असं माझ्याकडे एक चुनरी म्हणून, चुनरी म्हणजे नेहमी असते माझ्या देवघरामध्ये, तर तीच एक कोरी होती छान. आपण गणपती बाप्पाला म्हणा किंवा घटमाळीच्या वेळेस म्हणा आणतोत ना वस्त्र, तर मला अशीच वस्त्र आवडतात चमक धमक असलेले. मग ते छान मला उपयोगी आलं आणि मी पण रेड कलरची साडी नेसले होते आणि माझ्या तुळशीला पण रेड कलरची ओढणी चुनरी, एवढं भारी वाटत होतं ना मला. नंतर मी सगळं स्वच्छ क्लीन केलं. आधीच सकाळी आहे ना मस्त धुवून धावून व्यवस्थित मांडणी करून घेतली होती व्यवस्थित छान प्रकारे. मला माहीत होतं संध्याकाळी असं करायचं आहे. नंतर मम्मी पण आली होती, म्हटलं चल मग तू आलीस तर घेऊ आपण लग्नच उरकून घेऊ, मग छोटंसं छानसं असं काहीतरी, जास्त काहीच नव्हतं सामान माझ्याकडं, सगळं ते ऊसाचं सगळं लागतं, ऊस लागतो काय असतं ना ते पाचरटवरती, ते सगळं काहीच नव्हतं, असं नियोजनच नव्हतं. तर म्हणलं चला आता करूया. तर वटीचं सामान होतं ते ठेवून घेतलं पुडी सोडून व्यवस्थित. आणि तुम्ही पाहताय ना खाली आपल्या उलनपासून जी रांगोळी आपण मॅट तयार केलेली आहे ना, तर ती मस्त त्या पाटाभोवती बसली, म्हणजे मोठ्या पाटाभोवती पण बसू शकते. आणि इथे माझा छोटा पाट आहे तर एकदम बरोबर बसली आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अशी चौकोनी पण बनवू शकता, डिझाईन हवी तशी बनवू शकता, त्याबद्दल आपण बोलूयाच पुढे. तर इथं मी छान असं दूध वगैरे वाहून घेतलं. आता तुम्ही म्हणाल की असं नाही करत तसं नाही करत, तर प्लीज समजून घ्या, मी फर्स्ट टाईम केलं आहे, मी कुठला व्हिडिओ बघितला नाही, कुणाला विचारलं नाही, काही नाही. बरंच मम्मी काय काय सांगत होती मला, नारळ ठेवायला पाहिजे, हे ठेवायला पाहिजे. मी तिला बोललं बाई साधा मला तर असं काही करायचं नव्हतं, पण चल तू आलीस तर म्हटलं चल करूया. तर ते मी केलं आणि त्याच्यानंतर मम्मी गेली, मी तिला हळदी कुंकू लावलं, ती मम्मीचं पण दर्शन घेतलं. नंतर मग मी पण सगळं व्यवस्थित झाल्याच्या नंतर मी स्वतः मोबाईल हातात घेऊन तुम्हाला डिझाईन दाखवली, म्हटलं चला तुम्हाला जवळून दाखवूया की कशी दिसतीये. कधी पण उपयोगी येते ही डिझाईन, कशा बी कारणासाठी, घरात जी पण पूजा असते त्यावेळेस पण उपयोगी येते आणि दारासमोर पण छान प्रकारे आपण टाकू शकतो. तर तुम्ही पाहू शकता इथे मी अजून एक तुम्हाला सांगते कशा पद्धतीने टाकू शकता, ते तुम्हाला पुढे व्हिडिओ ॲड करते मी थोडासा शेवटला, तिथे तुम्हाला समजून जाईल की अजून त्याच्यामध्ये एक छोटीशी डिझाईन ठेवून आपण कशा प्रकारे छान असं सजावट करू शकतो. त्यात छोटी पण डिझाईन ठेवू शकतो, ते पण छान दिसतं. इथे आर्यननी पण लास्ट दर्शन घेतलं, कारण की कॅमेरामॅन आहे तो माझा. सुरुवातीला त्याने व्हिडिओ शूट केला, त्याच्यानंतर ट्रायपॉडला लावला होता कॅमेरा नेहमीप्रमाणे. आणि इथं आर्यनने दर्शन घेतलं आणि शेवट काय फटाकडे वाजत होते, म्हटलं चला तुमच्यासोबत ते पण शेअर करूया. आमच्या तुळशीचं लग्न लागल्यावर तिथं म्हणजे रस्त्यावर मुलं वाजवत होते, तर तीच मी छोटीशी क्लिप घेतली, तुम्हाला दाखवते चला.
तर अशा प्रकारे मी माझ्या घरच्या तुलसीचं छानशी पूजा करून तिचं लग्न लावलं. फर्स्ट टाईम केलं आहे, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. काही चुकलं असेल तर माफी असावी, मला एवढं काही त्यातलं जमलं नाही. आणि तुम्ही पाहू शकता उलनपासून जे आपण पाटाभोवती ठेवण्यासाठी केलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक छोटी डिझाईन ठेवून दारासमोर सुद्धा असं डेकोरेशन करू शकतो आणि किंवा रांगोळी दारापुढे सुद्धा अशी ठेवू शकतो. तर एक लाईक नक्की करा आणि एक छानशी कमेंट करा. चला बाय.